पप्पा होते तेव्हा पूर्ण family कंप्लीट वाटत होती.
होय,
पप्पा, तू, मी आणि छोटं बाळ.
मग आत्ता
आता अर्धी वाटायली.
येतात लवकर.
पंधरा सप्टेंबर दिली आहे. मी दहा दहा सप्टेंबरला सुट्ट्या टाकणार आहे, पण त्याच्या आधी जर काही अडचण आली तर फक्त थोडं लक्ष द्या.
कधी आम्हाला सांग, आम्ही असते, मी काका घरात आहे.
हा हा.
तर काल कार्यक्रम वगैरे पार पडला छान. त्यानंतर मग आज सकाळपासून काही शूट घेतलं नाही, आराम केलेला. पण आता आम्ही निघालो आहे नवव्या महिन्यातलं, म्हणजे नवव्या नववा महिना लागला तेव्हाच एक आपलं स्कॅन झालं आहे ऑलरेडी आणि चेकअप पण झालेलं आहे. पण आत्ता पंधरा दिवसाचे आपल्याला सांगितलं होतं डॉक्टरांनी की पंधरा दिवसाचे टॅबलेट्स वगैरे दिल्या होत्या आणि आता एक ग्रोथ स्कॅन असणार आहे. याच्या अगोदरचं जे होतं ते कलर डॉपलर होतं. सो ते पण आजच आहे की कसं काय माहिती नाही, पण ह्यांना पण जायचं आहे आणि हे आजच रात्री निघणार आहेत. त्यामुळे मग काल आम्ही पाहिलं, पण काल हॉस्पिटल चालू नसल्यामुळे आज आम्ही आता निघालेलो आहोत हॉस्पिटलमध्ये आणि स्त्रीला आज घरी ठेवणार आहोत. या अगोदर काही जणींचं म्हणणं असं होतं की स्त्रीला कशाला नेताय सोनोग्राफीला वगैरे, पण आमच्याकडे ऑप्शन पण नव्हता, कारण घरी कुणी नव्हतं की त्याला आम्ही घरी ठेवून जाऊ शकू. आणि हॉस्पिटलमध्ये पण गेल्यानंतर बाहेर तो एकटा बसणं किंवा हे थोडं रिस्कीच त्या गोष्टी आहेत. आणि डॉक्टरांनी आम्हाला तसं म्हटलंही नाहीत की त्याला कशाला आत घेताय वगैरे, है ना.
हो
ग्रोथ स्कॅन आहे ते पण आहे आणि मॅमना पण व्हिजिट करायचं आहे, पुढे काय ट्रीटमेंट असेल त्यानुसार. सो चला आता इथे
हो, एकदम क्लिअर क्लिअर, खूप छान.
एकदम अशी काळी पडल्यासारखी झाली आज. आता निघून जाताना खूप विचित्र दिसते.
<laughs>
आत्ता खूप छान आहे सध्या, पण आणखी दोन दिवसात भांडे घासले किंवा कपडे धुतो आपण, पाण्यात हात घालतो, लगेच निघते.
हो
मग ते निघताना खूप विचित्र विचित्र दिसते.
हो.
ॲक्च्युली डोहा जेवणाच्या वेळी एवढी डार्क ती नव्हती, परंतु नंतर खुलून आली आणि आता अशी दिसते.
बघा, नवव्या महिन्यातली ही दुसरी तपासणी, कारण नववा महिना स्टार्ट झाला त्यावेळेस आपण दाखवलेलं होतं, त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं की बा पंधरा दिवसांनी परत दाखवा आणि परत एक हा हा त्या दिवशी मी दाखवलं आणि मी गेलेलो, ती डायरेक्ट आता झालो आणि दवाखान्याच्या हिशोबानेच मग सुट्टी घेतली बा आपल्याला हॉस्पिटलला डेटला जाऊन यायला लागेल.
आणि तेव्हापासूनच तुमचा बंदोबस्त स्टार्ट झाला ना, म्हणजे मला हॉस्पिटलला जायचं. आणि काल पण ते म्हणजे एक दिवस सुट्टी असल्यामुळे आता आज रात्री ते बसणार, तर त्यामुळे त्यांनी काल पण ते कार्यक्रम होतं ते सगळं अरेंज केलं तेवढं.
आणि आता या हा हम्म आज संध्याकाळी बसणार. हम्म. <laughs> आणि मग कसं आहे, आत्ताची तपासणी खूप महत्वाची आहे. डॉक्टरचा ॲडवाईस काय असणार आहे ते महत्वाचं आहे, कारण बऱ्याचशा काही इन्स्ट्रक्शन देतील ते बघावे लागणार आहे, काय आहे सिच्युएशन बाळाला, म्हणजे त्याचे ठोके कसे आहेत, पाणी वगैरे सगळ्या गोष्टी बघून आहे ना व्यवस्थित विचारून मी घेणार आहे.
केक देऊ तुला ना?
आणि त्या हिशोबाने मग मला पुढच्या सुट्ट्याचं मॅनेज करावं लागणार आहे, मिळतात ना मिळतात आहे ना.
हो.
तर चला आता निघतो. आई स्त्रीला घेऊन इथंच थांबणार.
पशु बसतोस ना?
जाऊन येऊ मग मी.
हो तरी ये.
आलोय आता मी हॉस्पिटलला. काय म्हणतात मॅडम ते बघूया.
पाय जड जड वाट पूर्वी.
हम्म पायऱ्या चढायला जरा त्रासच होतो.
आत्ता weight sixty five K G झालेला आहे. प्रेशर असल्यामुळे ते दुखत असेल.
हो,
फर्स्ट टाइम आहे की सेकंड? पहिलं नॉर्मल. निसरी मदत करतोय पप्पांना.
गुड बॉय आहे ना म्हणतो तो.
इकडं याच्यामध्ये मच्छरदाणी आहे, पांघरायचं आणि
हं. आता माझा तो ड्युटीचा बूट कुठे आहे? मोठा लांबडा काळा हा ओके.
तिकडं.
त्याच्यात काय टाकू आता? हा,
हे टाक.
मी तर बऱ्याच जणाला सांगून ठेवले, एमर्जन्सी एक रात्री अर्ध्या रात्री फोन केला तरी गाडी घेऊन येतील. काही काळजी करायचं नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही. हा, काकींना सांगितले, दुकानदार काकीला सांगितले, ती म्हणले अर्ध्या रात्री उठवा, फोन करायला सांगा, मी सगळं करते, गाडी सगळं नियोजन करते, त्यामुळं काही काळजी करायची गरज नाही. हम्म? ट्युशनच्या मॅमनी सांगितले की दररोज स्त्रीला संध्याकाळी आणून सोडतो, त्यांचे मिस्टर सोडतो म्हणले तर.
हो, व्यवस्थित जा.
मी इकडून आता चालत जातो, गाडी इथंच आहे. काय वाटलं तर स्वतः गाडी ताणीत नाही, काय टेन्शन नाही घ्यायचं.
हो.
तुम्ही कसं जाणार पप्पा?
मी चालत जातो तिथून, मला ट्रेन जाते ना, गाडी कुठे ठेवू मग?
रिक्षा.
काळजी करू नको, मी अर्ध्या रात्री येतो. हा बरं का, स्पेशल गाडी बांधून येतो, बिलकुल काळजी करू नको.
हो
हा, लव you, miss you.
हो
हा चल बाळा, येतो. हा येतो काकी.
हे बघ, तू मला काय वाटलं मला लगेच हाक मारून सांगायचं,
हा
हो हो हो.
कारण कसं आहे, मी आज जरी असले तर
हा
हा.
मला मग काही कळणार नाही असं.
हा
माझं
होय होय
बरोबर.
दार बंद असते तर
हो
होय होय
मला आतलं काही कळत नाही.
हा,
हो हो सांग.
काही प्रॉब्लेम असला की मला सांग.
मी
हो हो
काय
काय तिकडून येईल, मला चार पाच तास लागतात, ट्रीटमेंट आहे.
हा,
त्यांनी म्हणले आणून फक्त, हा फक्त तिथं आणून सोडा म्हणले, काही काळजी करून, तोपर्यंत मी येतोय.
कुठे इथं? हा,
लईच इमर्जन्सी असेल तर.
बरोबर. किती दिवसासाठी निघाल्या?
हा आता मी आहे भरपूर दिवसासाठी, पण
किती दिवसासाठी?
मग
का मी डिलिव्हरीच्या टायमिंगला पंधरा तारीख दिली आहे, मग मी सुट्टी दहा तारखेपासून सुट्ट्या टाकणार आहे, पंधरा
बर, किती दिली तारीख?
पंधरा तारखेला
दिवस.
तारीख किती दिली?
आहे ना,
पंधरा सप्टेंबर दिली आहे, मी दहा दहा सप्टेंबरला सुट्ट्या टाकणार आहे.
हा,
सप्टेंबरला, पंधरा
पण त्याच्या आधी जर काही अडचण आली
बर बर,
सप्टेंबरला.
तर फक्त थोडं लक्ष द्या.
आहे आहे. कधी आम्हाला सांग, आम्ही असतो.
हा हा <laughs> हा
मी आणि काका घरात आहे, हे करू आहे की आम्ही एवढं काही हे करतोय व्हय.
हो
तेच थोडं प्लीज.
मी आहे.
हा
तुला काही जरी वाटलं की नाही तर पटकन लगेच आम्हाला सांग.
हो हो
हो हो हो हो.
काय तसं म्हणजे हे नाही.
चालते. हो येऊ.
श्री, काय काय आणले पप्पांनी?
खूप भारी भारी आणले. फर्स्ट कणीस माझे फेवरेट आमच्या दोघांचे आहेत ना. हा थांबा दुसरं बघू.
फ्रुट्स आहेत वाटतं त्यात.
हा डाळिंब,
हां.
पोमोग्रॅनेट, किवी.
हो का?
टिफिनला द्यायला तर तू कोणतं ब्रेकफास्ट बनवू शकली नाहीस तरी ते तुकडे करून द्यायचे.
बर.
नाही, व्हेजिटेबल्स पण आहेत, फ्रुट्स पण आहेत.
बर, असू दे. व्हेजिटेबल्स फ्रीजमध्ये नेऊन ठेवशील?
हो. मला खूप वाईट वाटायले.
का बरं वाईट वाटायला?
पप्पा नाही आहेत एकटे एकटं.
काय होते? मी आहे की, मी आहे की तुझ्यासाठी. हां.
पप्पा होते तेव्हा पूर्ण family कंप्लीट वाटत होती.
होय.
पप्पा, तू, मी आणि छोटं बाळ.
मग आत्ता
आता आरती वाटायली.
येतात लवकर. जायचं नाहीस मग.
बर.
गुड बॉय आहेस की नाही तू? ब्रेव बॉय आहेस की नाही? सगळ्यात स्ट्रॉंग आहेस की नाही? त्यामुळे तर तू कशालाही घाबरत नाहीस की नाही? माझं पिल्लू एकदम स्ट्रॉंग आहे. आपण छान छान राहू. लगेच येतात पप्पा, आहे की नाही? थोडा जरी त्रास वाटला मला तर का लगेच मला फोन कर, मी लगेच येतो, आहे की नाही? मग कसं लगेच येतात पप्पा, भुरकन जातात, भुरकन येतात. असे आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो आणि दवाखान्यातून आल्यानंतर आणखी एका डॉक्टरांचा सल्ला घेतला, कारण म्हटलं की सेकंड ओपिनियन घेणं कधीही चांगलं. आता आपल्याकडे अगदी पंधरा दिवसच राहिलेत म्हणायला हरकत नाही, त्या अगोदरसुद्धा गरज भासू शकते दवाखान्यात जाण्याची. तर त्यामुळे मग बरीच सारी माहिती पण घेतली आणि डॉक्टरांचं मत काय काय नाही याविषयी मी पुढच्या व्लॉगमध्ये किंवा उद्या तुम्हाला डिटेल सांगेन. आता हे पण गेलेत, खूप घाईत गेले ते, कारण दवाखान्यातून परत आम्ही दुसऱ्या एका हॉस्पिटलमध्ये गेलो, ति तिथून आणखी एका ठिकाणी गेलोत आणि थोडंसं म्हणजे डिलेवरीविषयी किंवा delivery date कुठली काय याविषयी पण बोलणं झालं आणि थोडंसं नॉर्मल की सीझर, कारण पहिलं माझं सीझर आहे तर दुसऱ्या वेळी नॉर्मल होऊ शकते का याविषयीसुद्धा माहिती विचारली. तर डॉक्टरांचं म्हणणं असं आलं की पहिल्यांदा जर तुमचं सीझर असेल तर दुसऱ्या वेळी तुम्हाला नैसर्गिक प्रसूतीसाठी कळा नैसर्गिकरित्या यायला हव्यात आणि पेन सुरू झाल्यानंतर एखाद्या वेळी शक्यता असते नॉर्मल होण्याची, सगळे योग जुळून यावे लागतात. पण जर म्हणजे आता कसं असतं, एखादी मुलगी फर्स्ट टाईम प्रेग्नेंट आहे तर तिला जर नऊ महिने भरून जर कळा येत नसतील तर त्यावेळी डॉक्टर कळ येण्याचं इंजेक्शन देतात, ज्यामुळे डिलिव्हरी नॉर्मल होऊ शकते. पण अगोदर जर सीझर असेल तर दुसऱ्यांदा ते इंजेक्शन देता येत नाही, नॅचरलीच कळ येत असेल, कळा येत असतील तर मग नॉर्मल होऊ शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. तरी त्यांनी वाट पाहायला सांगितली आहे.
आणि डेट दिली आहे तेवढे दिवस बघा म्हटलेत वाट, जर नाही दुखलं पोटात वगैरे तर मग शेवटी आपल्याला सीझरचा ऑप्शन तर आहेच. पण खूप घाई होती तर मग काही काही गोष्टी आल्यानंतर परत ते पॅकिंग आणि त्यांचं पण म्हणजे खायचं वगैरे ते सगळं जेवणाचं वगैरे आम्ही पटापट आटोपलं आणि आईने बऱ्यापैकी गोष्टी आवरल्या, त्यामुळे मग ते थोडंसं खाऊन पण गेले, सोबत घेऊन गेलेत काही लाडू असेल किंवा चटण्या असतात वेगवेगळ्या, तर ते सगळं तेच की.
एकली करून तू. हं.
मग ते पण म्हटलेत की रजेचं पण बघतो, म्हणजे कमीत कमी डिलेवरीच्या पिरियडमध्ये जरी मिळाल्या तर मग इथं डिलेवरी आपल्याला करता येईल, आणि जर त्यांना रजा नाही मिळाल्या तर मग शेवटी गावाकडे जावं लागतं की काय अशी <laughs> अवस्था आहे.
हं.
तर अजून काही कन्फर्म नाही, पण बघू आपण जो जो पिरियड दिलाय त्याच्यामध्ये आता काय डिसिजन होईल ते होईल.
पप्पा
हॅलो, बोल की रे बाळा.
काय करायला? वेळेत पोचलाव का?
प्रवास केलाय?
वेळेत पोचलाव का तुम्ही?
हो, वेळेत पोहोचलोय मी.
वाव, घाई झालेली, मग कसं पोचलाव?
अरे लय मस्त पोहोचला, माझे फ्रेंड होते सोबत.
हे गेल्यानंतर दोन तीन दिवस मी काहीही शूट केलेलं नाही. डिरेक्टली आता आज फ्रेश फ्रेश नाहू झाल्यानंतर मग आता देवाची पूजा वगैरे झाली आणि आता केस सुकवायला घेते, कारण कोल्हापूरमध्ये अचानक पाऊस आणि वातावरण तुम्हाला माहितीच आहे. आई थोडीशी म्हणजे तब्येत तिची खराब असल्यामुळे कानाला वगैरे बांधून स्वेटर घालून बसली आणि मला पण ती म्हणत होती की पटकन केस सुकवून घे, नाहीतर तू पण आजारी पडशील. कारण कसं असतं, सर्दी झाली एकाला की दुसऱ्याला लवकर होते आणि pregnancy मध्ये या गोष्टी खूप लवकर होऊ शकतात. त्यामुळे तर आता इथं मी हे आगारोचं व्हॅल्युमायझर यूज करते. त्याच्याने केस तर पटकन ड्राय होतातच, परंतु थंडी वाजून म्हणजे बऱ्याचदा माथा उठणे किंवा सर्दी होणे या गोष्टी पण माझ्या कमी झाल्यात तुलनेने. काय आज कशाची भाजी भाजी आहे?
आज शेंग उसावरची.
उसावरची शेंग, वरणा वरणा म्हणतात काय जण उसावरची शेंग.
हो, वरणा वरणा <laughs> उसावरली म्हणतात काय जण, काही दुसरी बी नाव आहे ती. थोडस पाणी टाकते ह्याच्यात.
ही सरभरीत पण छान लागते.
होय, ही झाकून ठेवते जरा. पहिल्यांदा का तेल टाकलं, मोहरी टाकली, लसण टाकला, त्याच्यात तिकडलं की शेंग टाकली, जरा परतिली आणि मग कूट तिखट मीठ टाकलं, हलविलं आणि जरा पाणी टाकून झाकून ठेवलं.
हम्म. लाल तिखट ना, आणि ना वरण्याच्या भाजीमध्ये थोडंसं असं पाणी जरी असलं ना तरी पण तेवढीच चव त्या रश्श्याला <coughs> पण उतरते आणि टेस्टी लागते.
लाल तिखट. हं. होय होय, पाणी उतरती. होय, मस्त लागते. होय.
हां, आणि आईच्या गळ्यातली ही मोत्याची जी माळ आहे ना, तर याविषयी बऱ्याच जणींनी मला विचारलं कालच्या ब्लॉगमध्ये की ती कुठून घेतली आहे किंवा का घालतात आई म्हणून, तर ती तिच्या मैत्रिणीने तिला गिफ्ट दिली आहे ती पण, हा म्हणून ती ती घालती की काशीला गेले होते ते चारधाम यात्रेला, छायाताई म्हणून त्या गेल्या होत्या, ते येताना घेऊन आल्या.
हं, हं. हं. आणि ती का शिवून आणली आहे घालायला. हं, हं.
मग ही मावशी तुमच्यासाठी म्हणून आईला आणून दिली. मग ती म्हणली ती एवढ्या प्रेमानं तेवढ्या दुरून घेऊन आली आहेत. पिलो कवर आहेत ना, तर हे बघा कसले क्लीन धुतले.
बार्बर जोशी.
मग कसले मोड आलेत मटकीला.
वाव, असं वाटायला की ॲस्ट्रोनाइट असा पडायला खाली.
पाहू शकता मटकीला किती छान मोड आलेत. आणि आता होणाऱ्या बाळासाठी काही प्रोडक्ट्स मागवलेत मी, कारण की कधीही आपल्याला याची गरज पडू शकते. सो बाळाचे बाळ ते बाळासाठी आहे.
काय
काय ते खोलून तर बघ.
उघड की कळते.
त्या दिवशीच आजी मला म्हणली होती मागवून ठेव, उगा आज उद्या आज उद्या नको करू.
हं हं.
मला पण ते युनिकॉइनला असंच मिळालेलं का नाही एका
अगं बाई,
दोन दोन.
ते ना बाळाने पिलू शू केल्यानंतर बेडवर वगैरे हे होऊ नये
हम्म
गादी भिजत नाही म्हणून आहे बघ ही
म्हणून
हम्म
तुला.
गुलाबी दिलंय. मी चॉकलेटी त्याच्यात सांगितलं होतं, म्हणजे जरा मळखं पवाल,
हं हं
कात्रीची पण गरज नाही बघ.
हं.
वाव, किती सॉफ्ट आहे.
किती व्यवस्थित. होय होय, इकडून पांढरा आहे.
इथून प्लास्टिक आहे
हम्म.
हं. आणि ही ह्याच्यामुळे उतरत नसेल खाली सू.
हा
आणि इथून कात्री.
हं.
साईज छोटी आहे का ग?
हं, जरा छोटीच आहे साईज.
मला अशाच असतात छोट्या.
बाळ बारकच असते की ग, लहान आहे तेव्हा.
हा, माझ माझ्याकडे श्रीच्या वेळेस एक चॉकलेटी आहे, पण ते सापडना गेले.
हं. आहे का कुठं तर असेल. हं, छान आहे.
आणि हा एक कलर आहे.
ही एक आहे. ही हं, ही जरा पांढरट आहे आणि ती जरा
हा डार्क पिंक आहे, तो लाईट पिंक आहे.
मी मागवताना चॉकलेटी डार्क आणि एक ब्ल्यू डार्क मागवला होता. वापस पण करायला हे वाटतं, एवढूस कुठे पाठवत बस.
नाही. हा सुद्धा कुठं बसा कलर नाही येते नाही.
हा वॉशेबल आहे की, धुवून वापरता येते.
हं.
चल पिल्लू,
हळूच जा.
बाय. वीस ऑगस्टला श्रीनं अक्काच्या ह्याच्या दिवशी काही ते छोटे छोटे झाड लावले ते बघ, ते बारक्या ऑर्गनायझरमध्ये प्लास्टिकच्या.
होय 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 होय
आणि मी म्हणलेलं कशाला त्याच्यात लावायलाच रे, काय येणार आहे त्या तेवढ्या छोट्या ह्याच्यात, मोठं तरी जरा काही घे.
होय.
त्यानं तीन लावले त्या दिवशी आणि तर त्याला फुलं आले. तुला बघ किती नवल वाटत.
नवलच आहे.
चोवीस तारखेला लावले ना, आज तर आलं पण.
अगं बाई, होय की.
हाय की नाही?
होय.
मी आता बघितलं हे हे.
हं, हं. कसलं सुंदर आहे.
आणि याच्यानं पाणी देते. हे किती छोटूस आहे, केशरी आहे आणि ही आहे ना, हे गुलाबी आहे.
हं, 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 हं. ती गुलाबी आहे. तो ती वाहिलीच ती पनाटी आली आणि त्याला वाहिलीच ती कळी आली तो
हे ना. हा
गळून गेली आणि कसं तरीच वाटायला जरा अस्वस्थपणा.
हा
हम्म. हो, मेहंदी लय रंगली. छान छान एकदम.
शाळेत.
होय, बर बर.
मग असेच विचारत होता, तुम्ही म्हणले होते की मा फोनवर की येणार आहेत आणि कसं काय आले नाहीत.
हम्म.
मग म्हणलं
हा, गाडी लेट होती की जरा, त्याच्यामुळे लेट झाला. मग
मग काय नाही.
काय त्रास जाणवला मी नसल्यास? हम्म?
नाही.
काय सांगा मला, <laughs> सगळं धावपळच आहे आता एवढ्या काटाकाटी आहे ना.
हम्म.
आता फ्रेश होतो, मग आपण भेटूया.
A few moments later.
श्री, कोण आहे बरं? कोण दार वाजवते सारखं?
आवडत.
<laughs> म्हणालास पप्पा आले.
बाबा खूप बाबा आले, बाबा आले.
कशावरून म्हणालास तू श्री?
जिंदगी हसतीया तू हसल्यावर, तू तर लय भारी रे.
तुम्ही अगोदरच का खोकला?
अगं आता आला काय कर, कसं चिटकते बघा माझा पिल्लू, उंदीर माझा. बघ,
श्री, तू कसं ओळखलंस सांग?
बाबा खूप आणि आज आवाज असते.
सांगितलं नव्हतं तुला?
नाही तर वर तर जावा दोघं. हे रस्त्यात काय प्रकार?
जगात सगळ्यात मोठं सुख आहे.
होय होय श्री, काय तरी या, नाही तर वर तर जावा.
हो.
युनिफॉर्म पण चेंज केला नाही तर.
चला चला खाली चला.